आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार अशा अफवा पसरवल्या जात आहेत, परंतु ज्या महिलांचे उत्पन्न वार्षिक दोन लाख चाळीस हजार आहे, म्हणजेच महिना वीस हजार उत्पन्न, अशाच महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार असून महिला धुनी भांडी मोलमजुरी करतात अशांसाठी आहे. ज्यांचा ऊस दोनशे चारशे टन आहे, ज्यांचे उत्पन्न जास्त आहे अशा महिलांचे पैसे बंद होतील असे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. भिगवण येथील हॉटेल विश्वजीतच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अजित पवार पुढे म्हणाले की काही बांगलादेशी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतलेत, याची चौकशी सुरू असून यानंतरच उचित बोलता येईल. यावेळी मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, पुणे जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष प्रदीप गारटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप पाटील, हनुमंत बंडगर, बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाष गुळवे, दत्तकला संस्थेचे रामदास झोळ, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे आदी उपस्थित मान्यवर उपस्थित होते. विकास कामे करत असताना कामे दर्जेदार केली पाहिजेत. ठेकेदारांचे लाड खपवून घेतले जाणार नाहीत. ठेकेदार जवळचा असू लांबचा असू, जनतेच्या पैशाचा योग्य विनियोग झाला पाहिजे. काल इंदापूर येथील कोर्टाच्या उद्घाटनाला गेलो होतो. उद्घाटन झाल्यानंतर पार जायच्या टायमिंगला न्यायालयाच्या भिंतीवर स्टाईलला निसटू नये यासाठी खिळे मारले होते. हेच कार्यक्रमाच्या आधी दिसले असते तर ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकायला कार्यक्रमातच सांगितलं असते.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.